असा एक मूठ जाड आहे.
ही लाईट कशाला ठेवली राहू दे देते का?
बघ कशी मी दाखवतोय, आडवा कर तर टाकता येतो.
हा
मावशी कशी, आमच्या कशा भाकऱ्या, मावशीच्या कशा, आमच्या खावत नाही, एक खाल्ली की बास. मावशीच्या दहा खाय. थापते कशी ती दाखव बघ. आणि आमच्या भाकऱ्या श्रावणी दाखवते ये.
हे असू दे, सगळं काय बघितलं काय?
हे बघ भाकरी बघ कशी फिरते ती, कागदासारखी भाकरी यांची, एकदम लय मस्त. आता ह्याला श्रावणी असा बुटला की चिकन आहे मस्तपैकी जा, नाही तर आप्पाला फोन करून सांगते घेऊन ये चिकन.
हे
मावशी आले भाकरी भाजलेली आहे मस्तपैकी. हे बघ हाय चिकन,
हे बसून देते तेवढं बरं भागवाय.
पण तेवढं नाही, हे चांगलं आहे ना चिकन.
जरा कर पोटात नको वाकून वाकून
बेळगाववाल्यांची पण भाकरी अशी असते. ती कपडे शिवते ना तिची बेळगाववाल्यांची, ती पण म्हणते.
हां
काल मी म्हंटल ना आमच्याकडे एक मावशी आहे, काय भाकरी भाजते, मी भाकरीच खात गेलो.
हां.
तर मला सांगत होते.
ते बघ गरम बिरम काय लागत नाही.
डबा बघू ना, डबा शोधून ठेवते, डबा शोधून ठेवते.
एकदा बाजरीचं पीठ गाठवलं ना काळा पडते बघ.
काळा पडते.
हां,
ज्वारी पाहिजे नुसती.
जवारी चांगलं.
हे बघ
हां, म्हणजे ताकद म्हणजे ती बाजरीच आहे सगळं.
नाही, ज्वारी बाजरी आणि तांदूळ असं आहे.
हां, ते
मी ट्राय केले ना फुटते ते भाकऱ्या. परवा बघितली आहे ना.
एकदम चांगलं. मावशीने पीठ पण वेगळंच मळला, पाणी टाकला आणि असं बंद करून ठेवलं. पीठ मळण्याची वेगळी वेगळी. जरा एकदा ट्राय करून बघायचं नाही म्हणत.
हां, सगळ्यांनी करते हो, एका नाही.
कारण दुसरा तो तवा जाडा
मी तुमची ट्राय केलेली भाकरी.
खाली असेल.
कुठे गेले
केन पीठ केनवायचं ह्याच्यासारखं ते लाटून घ्यायसारखं.
शोधायला लागेल. खूप खाली
ते आम्ही पण रोजच लाटतो.
मस्त मस्त झाली पण भाकरी.
लाटून चांगली म्हणजे एवढं नाही तरी अशी नाही होत. कुठे खाली?
इथे खाली असलं दुसऱ्या ह्याच्यात. टॉर्च पाहिजे होती.
सौरभचा पण बंद झाला मोबाईल.
हो, स्विच ऑफ आहे.
नाही बघ,
हे आता असं बरं वाटतं. नाही इथं फ्रीज होता ना, असं अडकल्यासारखं वाटत ना.
जागा. हं.
अडायची ना
हा, मग इथं आता बरं वाटतंय. आणि ते कपाट पण जरा बरं वाटतं. तिकडे घेतलं असतं.
मावशी, तुला असं पोळपाट पाहिजे काय? खरोखर पाहिजे?
आहे.
हाय माझ्याकडे. तुझ्याकडे हाय?
कसली
अशी पाहिजे काय?
आहे तुझ्याकडे?
होय देते तुला, पण थोडस छोट आहे.
हे छान वाटलं मला.
पीठ घेतात ना आता? पीठ घेऊन पलटतात.
परवा
किंवा सगळ्याला बनवायला येते सोड. हे काय हां, सगळ्याला येते,
ना, परवा तुमची स्टाईल मारली मी इथनं तव्यावरनं.
छान येते.
एकट्याला काय येत
आम्हाला नाही येत मावशी, असं येतंय काय?
नाही.
आई.